नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जागतिक आण्विक दहशतवाद विरोधी परिषदेला आज दिल्लीत प्रारंभ, दीडशे देशांच्या प्रतिनिधींचा सहभाग. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण काही वेळात जाहीर होणार. आगामी निवडणुकीत जनतेसमोर मोकळेपणे उभे ठाकणार पंतप्रधानांचा विश्वास. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझहरला दहशतवादी घोषित करण्याच्या मागणीला चीनचा पुन्हा विरोध. न्यायालयाच्या अवमानाच्या आरोपावरून कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सी एस कर्णन यांना कारणे दाखवा नोटीस, न्यायिक आणि प्रशासकीय कामकाज करण्यासही मनाई. आपल्या सरकारला कोणताही धोका नसून हे सरकार कार्यकाळ पूर्ण करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. रत्नागिरीत मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात सात ठार एक जखमी. आणि एक्क्याऐंशीव्या राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सौरभ वर्माला पुरुष एकेरीचं विजेतेपद. आता सविस्तर वृत्त. आण्विक दहशतवाद विरोधी जागतिक परिषदेला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात झाली. या परिषदेचं उद्घाटन परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांच्या हस्ते झालं. जवळपास दीडशे देशांमधले प्रतिनिधी या परिषदेला हजर राहणार असून आण्विक दहशतवाद रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर करता येणाऱ्या उपाययोजनांबाबत या परिषदेत व्यापक चर्चा होणं अपेक्षित आहे. भारताच्या परराष्ट्र व्यवहार खात्यानं ही परिषद आयोजित केली आहे. ही परिषद तीन दिवस चालेल. भारतानं नेहमी सगळ्याच प्रकारच्या दहशतवादाला विरोध केला असून दहशतवाद रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानंही सक्रिय पुढाकार घ्यावा अशीच भूमिका नेहमी घेतली आहे. त्यामुळेच दोन हजार सहा सालापासून रशिया आणि अमेरिका यांच्या संयुक्त पुढाकारानं जागतिक स्तरावर दहशतवाद विरोधी वातावरण तयार होऊ लागलं. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक धोरण काही वेळात जाहीर होणार आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पहिल्यांदाच पतधोरण जाहीर होत असल्यानं या पतधोरणात व्याजदर कपात जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची दोन दिवसांची बैठक मुंबईत आयोजित करण्यात आली होती. आज या बैठकीच्या दुसऱ्या दिवशी पतधोरणाची घोषणा होईल.
गेल्या काही दिवसात घडलेल्या रेल्वे अपघातांमागे घातपाताची शक्यता असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं आहे. ते आज लोकसभेत बोलत होते. आजच्या कामकाजामध्ये रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी रेल्वे मार्गाच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनांसंदर्भात माहिती दिली. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या रेल्वे अपघातांमध्ये बहुतेक अपघात रेल्वे गाड्या रुळावरून घसरण्यामुळे झाले होते. यानंतरही काही ठिकाणी रेल्वे रुळांवर अडथळे निर्माण करण्यात आले, तर काही ठिकाणी स्फोट घडवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे असं ते म्हणाले. प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य दिलं जात असून रेल्वे रुळांमधले दोष तपासण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जपान, इटली, दक्षिण कोरिया यासारख्या प्रमुख देशांनी तातडीनं आपली पथकं पाठवून रेल्वे अपघातांच्या कारणांचा आढावा घेतला असं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाला नव्वद दिवस उलटून गेल्यानंतरही बँकांमधून पैसे काढण्यावर निर्बंध कायम असल्याबद्दल आज राज्यसभेत विरोधकांनी सरकारला जोरदार धारेवर धरलं. विमुद्रीकरणानंतर जनतेला पन्नास दिवस त्रास होईल असं पंतप्रधानांनी सांगितलं होतं. मात्र आज नव्वद दिवस झाल्यावरही समस्या कायम आहेत असं तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी सांगितलं. या निर्बंधांबाबत राज्यसभेत चर्चेची मागणी या सदस्यांनी केली होती. काँग्रेस आणि इतर सदस्यांनीही मागणी लावून धरली. मात्र या विषयावर यापूर्वीच चर्चा झाली असल्यानं त्यावर पुन्हा चर्चा होणार नाही असं सांगत राज्यसभेचे उपाध्यक्ष पी जे कुरियन यांनी ही मागणी फेटाळली. ही मागणी फेटाळल्यानंतर विरोधकांनी सभागृहात काही काळ गदारोळ केला. मात्र त्यानंतर वातावरण पूर्ववत झालं आणि कामकाजाला सुरुवात झाली. पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांवर देवनागरी लिपीतल्या आकड्यांना द्रमुक पक्षानं आक्षेप घेतला. शून्य प्रहराच्या कामकाजाच्या काळात द्रमुकचे तिरुची शिवा यांनी हा मुद्दा उपस्थित केला. घटनेतल्या तरतुदीनुसार चलनी नोटांवर केवळ आंतरराष्ट्रीय आकड्यांचाच वापर असला पाहिजे आणि नव्या नोटांवर देवनागरी आकड्यांचा वापर घटनाबाह्य आहे असं त्यांनी सांगितलं. आगामी निवडणुकीत जनतेसमोर मोकळेपणानं उभं ठाकणार असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज उत्तर प्रदेशात गाझियाबाद इथं निवडणूक प्रचारसभेत बोलत होते. देशात विकास कामं मोठ्या प्रमाणावर होत आहेत, त्यामुळेच या विश्वासाच्या आधारावर आपण जनतेसमोर मोकळेपणानं जाऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. मात्र एकीकडे विकासाचं वातावरण असताना उत्तर प्रदेशात मात्र विकासाचा अभाव आहे अशी खंत त्यांनी व्यक्त केली. या राज्यात होणाऱ्या निवडणुका विकासाचा ओघ सुरू करण्यासाठी होत आहेत. या राज्यातली सद्यस्थिती चिंताजनक असून महिला मोठ्या प्रमाणावर असुरक्षित आहेत असं ते म्हणाले. सत्तेवर असलेल्या अखिलेश सरकारनं जनतेला निराश केलं असून यापुढच्या काळात भाजपाला जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली तर कायदा सुव्यवस्थेत सुधारणा होईल आणि हे चित्र बदलेल असं पंतप्रधानांनी सांगितलं.
पठाणकोट दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझहर याला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी अमेरिकेनं संयुक्त राष्ट्रात केलेल्या मागणीवरचा निर्णय चीननं राखून ठेवला. यापूर्वी डिसेंबर महिन्यात याच आशयाची मागणी भारतानं केली होती, त्यावेळीही चीननं ती फेटाळली होती. संयुक्त राष्ट्रांच्या बंदी समितीकडे अझहरबद्दलचा प्रस्ताव अमेरिकेनं भारताशी सल्लामसलत करून मागच्या महिन्यात ठेवला होता. त्याला इंग्लंड आणि फ्रान्सनंही पाठिंबा दिला होता. जैश ए महम्मद दहशतवादी संघटना म्हणून जाहीर झाली असताना तिच्या म्होरक्यांना मोकाट फिरता येण्याची परवानगी असू नये असं या प्रस्तावात म्हटलं होतं. संयुक्त राष्ट्रानं बंदी घातल्यानंतर मसूद अझहरच्या मालमत्ता गोठवणं आणि पाकिस्तानसह अन्य देशात अझहरला प्रवासबंदी घालणं शक्य होणार आहे. दरम्यान राष्ट्रीय तपास संस्थेनं मसूद अझहर आणि इतर तिघांना दहशतवादी घोषित करावं असे आदेश दिले आहेत. कानपूरसह बिहार आणि आंध्र प्रदेशातल्या रेल्वे अपघातांमागचा संशयित सूत्रधार पाकिस्तानी गुप्तचर संस्था आयएसआयचा एजंट शमशुल होदा याला काठमांडू इथं अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी गुप्तचर संस्थेमार्फत चौकशी सुरू असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. होदाला सध्या तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली असून भारतीय तपास यंत्रणेच्या अधिकाऱ्यांना आणि पोलिसांनाही होदाची माहिती देण्यात आली आहे. अनेक आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांशी होदाचे संबंध असून भारतातल्या अनेक गुन्ह्यांमध्ये त्याचा हात असल्याची माहिती नेपाळच्या पोलिसांनी दिली आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या कानपूर रेल्वे अपघातात किमान दीडशे लोक मृत्युमुखी पडले होते. न्यायालयाच्या अवमानाच्या आरोपावरून कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सी एस कर्णन यांना सर्वोच्च न्यायालयानं कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. तसंच त्यांना न्यायिक आणि प्रशासकीय कामकाज करण्यासाठी मनाई करण्यात आली. एखाद्या उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर अशा प्रकारची कारवाई पहिल्यांदाच होत आहे. सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या अध्यक्षतेखाली सात न्यायाधीशांच्या पीठानं कर्णन यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. न्यायाधीश कर्णन यांनी अत्यंत निंदनीय कृत्य केल्याचं न्यायपीठानं नमूद केलं आहे. न्यायालयीन आणि प्रशासकीय कामकाजासंबंधी असलेल्या सर्व फायली उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार जनरलकडे सुपूर्द करण्याचे निर्देशही या पीठानं दिले आहेत. कर्णन यांच्यावरच्या आरोपांविषयी आता तेरा फेब्रुवारी रोजी सुनावणी होणार आहे. तामिळनाडूमध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांनी अण्णा द्रमुक पक्षाच्या सरचिटणीस व्ही के शशिकला यांच्याविरोधात बंडाचा पवित्रा घेतला आहे. शशिकला यांच्या गोटाकडून मुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्यासाठी आपल्यावर दबाव आणण्यात आला असा आरोप पन्नीरसेल्वम यांनी केला आहे. दुसरीकडे शशिकला यांनी पन्नीरसेल्वम यांची पक्षाच्या खजिनदार पदावरून हकालपट्टी केली आहे. तर पन्नीरसेल्वम यांनी शशिकला यांचा आदेश मानायला नकार दिला आहे. या पदावर आपली नियुक्ती दिवंगत जयललिता यांनी केली होती आणि आपल्याला इतर कोणी त्यावरून हटवू शकत नसल्याचं पन्नीरसेल्वम यांनी सांगितलं. आपण कोणत्याही पक्षाविरोधी कारवाई केली नसून पक्षातल्या सहकाऱ्यांनी मागणी केल्यास मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊ असं ते म्हणाले. अण्णाद्रमुक नेत्या जयललिता पंच्याहत्तर दिवस रुग्णालयात असताना मलाच काय एकाही राजकीय नेत्याला शशिकला यांनी एकदाही भेटू दिलं नाही, असा आरोप पन्नीरसेल्वम यांनी आज एका वृत्तवाहिनीशी बोलताना केला. आपल्या सरकारला कोणताही धोका नसून हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. राज्य सरकारच्या स्थैर्याबाबत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. भाजपाचा जनाधार सतत वाढत असल्यानं इतर पक्षातली मातब्बर मंडळी पक्षात येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकातही भाजपा भरघोस यश मिळवेल असा आत्मविश्वास पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी काल अहमदनगर इथं व्यक्त केला. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महानगरपालिका निवडणुकींच्या प्रचाराचा शुभारंभ करताना ते बोलत होते. विरोधक अकारण भाजपा विरोधी वातावरण निर्माण करत असून लोकांची दिशाभूल करत आहेत, पण आमचा पक्ष मात्र स्वतःचा विचार घेऊन पुढे जात आहे. या तीनही निवडणुकांमध्ये आमचा पक्ष उत्तम यश मिळवेल असं ते म्हणाले. भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक चौतीसच्या उमेदवार आजम शबाना जावेद यांच्या मालाडमधल्या मालवणी इथल्या निवडणूक कार्यालयाचं भाजपाचे मुंबई शहराध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं. यावेळी पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी आज शिवसेनेनं आपला वचननामा जाहीर केला. खासदार विनायक राऊत, आमदार नीलम गोऱ्हे आणि संपर्क प्रमुख डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत हा वचननामा प्रसिद्ध करण्यात आला. पुणे शहरातल्या जुन्या वाड्यांचा विकास केला जाईल. पुण्यातल्या वाहतूक सुधारणेसाठी पीएमटी बससेवेत पंधराशे नव्या बसची खरेदी केली जाईल. शहरात सर्वत्र चोवीस तास पाणीपुरवठा करण्यात येईल असं या वचननाम्यात म्हटलं आहे. तसंच ज्येष्ठ नागरिकांना मोफत औषधं देणार असल्याचं शिवसेनेच्या वचननाम्यात सांगितलं आहे. रिंग रोड विक्रमी वेळेत पूर्ण करणं, शहरातल्या रस्त्यांचं रुंदीकरण करणं तसंच वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी पुलांची निर्मिती करणं अशा आश्वासनांचाही यात समावेश आहे. सांगली जिल्ह्यात आरग इथं बनावट गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून सव्वा दोन कोटी रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. केंद्रीय उत्पादन शुल्क खात्यानं ही कारवाई केली असून या संदर्भात चौदा जणांना ताब्यात घेतलं आहे. त्यातल्या प्रमुख तिघांची कसून चौकशी सुरू आहे. आरग परिसरातल्या या कारखान्यावर काल पहाटे छापा टाकण्यात आला. गुटखा तयार करणारी पाच यंत्र जप्त करण्यात आली असून एक गुटखा पॅकिंग यंत्र सील करण्यात आलं आहे. या कंपनीनं सदुसष्ट कोटी रुपये कर चुकवला आहे. सांगली क्षेत्राच्या केंद्रीय उत्पादन शुल्क विभागाच्या उपसंचालक वैशाली पतंगे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली.
कुटुंब किंवा मित्रांसमवेत चटपटीत फास्ट फूड खाण्याचा बेत आखत असाल तर सावधान. अशा स्वरूपाच्या खाद्यपदार्थांच्या काही विक्रेत्यांकडून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अनेक घातक रासायनिक पदार्थांचा वापर होत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे असे पदार्थ खायला जाताना सावध राहणं गरजेचं बनलं आहे.
चटपटीत खाद्यपदार्थांची विक्री करणाऱ्यांकडून पदार्थांची चव सुधारावी आणि त्याची विक्री वाढावी यासाठी कधी कोणती शक्कल लढवली जाईल हे सांगता येत नाही. अहमदाबाद इथल्या एका पाणीपुरी विक्रेत्यानं पाणीपुरीला विशिष्ट चव यावी यासाठी त्यात चक्क टॉयलेट क्लीनरचा वापर केल्याचं नुकतंच उघडकीला आलं. या प्रकरणातल्या पाणीपुरी विक्रेत्याला अटक झाली असली तरी हा विषय एकट्या अहमदाबाद शहरापुरता मर्यादित नाही. गुजरातप्रमाणेच महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्येही असे खाद्यपदार्थ खाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. एकट्या मुंबई शहरातल्या खवय्यांची संख्याही लक्षणीय आहे. यापूर्वी ठाण्यातही एका पाणीपुरी विक्रेत्यानं अशाच स्वरूपाचा प्रकार केल्याचं उघडकीला आलं होतं. ग्राहकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून रस्त्यावर सहज उपलब्ध होणाऱ्या अशा खाद्यपदार्थांमध्ये घातक पदार्थांचा वापर वाढत असल्याचं समोर येत असल्यानं या घटनांकडे आता गांभीर्यानं पाहायची वेळ आली आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात फास्ट फूड संस्कृतीला प्रोत्साहन मिळत असलं तरी अशा पदार्थांविषयीची विश्वासार्हता ग्राहकांमध्ये कायम राहील यासाठी अन्न आणि औषध प्रशासनानं सक्षम अशी यंत्रणा उभारणं गरजेचं बनलं आहे. अर्थात ग्राहकांनीही सजग राहून बाजारातल्या अशा पदार्थांची चव चाखताना काळजी घेणं हे त्यांच्या आरोग्यासाठी लाभदायक ठरेल.
सर्वोच्च न्यायालयाच्या विशाखा मार्गदर्शक तत्वानुसार प्रत्येक शासकीय निमशासकीय कार्यालयात महिला तक्रार निवारण समिती स्थापन करणं सक्तीचं आहे. या समितीनं प्रभावीपणे काम करून पीडित महिलांना न्याय मिळवून द्यावा, तसंच ही प्रवृत्ती रोखण्यासाठी समाजात विचारमंथन झालं पाहिजे अशी अपेक्षा राज्य महिला आयोगाच्या उपसचिव डॉक्टर मंजुषा मोळवणे यांनी व्यक्त केली. कोल्हापूर इथं शिवाजी विद्यापीठात आयोजित एकदिवसीय कार्यशाळेत त्या काल बोलत होत्या. नोकरीच्या ठिकाणी होणारा महिलांचा लैंगिक छळ रोखण्यासाठी कायद्याची कठोर अंमलबजावणी होणं गरजेचं असल्याचंही डॉक्टर मोळवणे म्हणाल्या. विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राचार्य डी आर मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कार्यशाळेत काल विविध विषयांवर विचारमंथन करण्यात आलं. यावेळी विद्यापीठ कार्यक्षेत्रातल्या विद्यापीठांचे प्राचार्य आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आजचा बहुतेक तरुण वर्ग शिक्षण झाल्यानंतर नोकरीच्या शोधात फिरतो, मात्र उच्च शिक्षण घेतल्यानंतर शेतीचा विचार करणारे फारच कमी आहेत. जळगाव जिल्ह्यातले राकेश पाटील या उच्चशिक्षित तरुणानं पारंपरिक शेतीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून मशरूम प्रकल्प उभारला आहे. यातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळत आहे.
आजच्या बदलत्या खाद्यसंस्कृतीत मशरूमला विशेष महत्त्व आलं आहे. मशरूममध्ये नव्वद टक्के प्रोटीन असल्यानं लहान मुलं आणि रुग्णांसाठीही मशरूम अतिशय उपयुक्त ठरतं. मशरूमचं हेच महत्त्व लक्षात घेऊन जळगाव जिल्ह्यातल्या करंजे या ग्रामीण भागातले युवा शेतकरी राकेश पाटील यांनी पारंपरिक शेतीबरोबरच मशरूमचं उत्पादन घ्यायचं ठरवलं. राकेश यांनी पुण्यातल्या कृषी महाविद्यालयातून मशरूमचा शास्त्रोक्त पद्धतीनं अभ्यास केला. त्यानंतर नियोजन करून आपल्या शेतात तीन हजार स्क्वेअर फूट क्षेत्रात बंदिस्त शेडनेट हाऊस उभारलं. यात मशरूमसाठी आवश्यक तापमान आणि आर्द्रता निर्माण करून मशरूमची लागवड केली. या प्रकल्पासाठी त्यांना कृषी विभागाकडून अनुदान मिळालं. हा प्रकल्प उभारण्यासाठी त्यांना सुमारे अठरा लाख रुपये खर्च आला. मशरूम पिकातून दिवसाला त्यांना साधारण सत्तर ते शंभर किलो उत्पादन होत असल्यानं पाटील यांना चांगलाच नफा मिळत आहे.
याची कॅपॅसिटी आहे दिवसाला सत्तर ते शंभर K G fresh mushroom dry fresh mushroom production करण्याची. त्यामध्ये आम्ही बाकीचं ड्राय करतो म्हणजे आणि वीस ते पंचवीस K G mushroom fresh mushroom हे नाशिक किंवा जळगाव येथील स्थानिक बाजारपेठेत पाठवलं जातं. याचा मंथली टर्नओव्हर तीनशे के जी ड्राय मशरूम बनवण्याचा असून जवळपास सहाशे ते आठशे या भावाने जवळपास अडीच ते तीन लाखापर्यंत जातं आणि उरलेला वीस ते पंचवीस के जी मशरूम आम्ही नाशिक किंवा जळगावला पाठवलं जातं.
राकेश यांच्या मशरूमला नाशिक, अमरावती, नगर, पुणे शहरातून मोठी मागणी आहे. नोकरीच्या मागे न लागता राकेश पाटील यांनी यशस्वी केलेला हा मशरूमचा प्रकल्प इतर शेतकऱ्यांसाठी तसंच तरुणांसाठीही प्रेरणादायी ठरू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काल अकोला इथल्या अशोक वाटिकेमध्ये प्रेरणाभूमी महिला संघातर्फे माता रमाई जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाबासाहेबांच्या समग्र कार्यात रमाई यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या होत्या. अंधश्रद्धा निर्मूलन आणि इतर सामाजिक अपप्रवृत्तींच्या विरोधात रमाबाईंनी मोठं कार्य केलं आहे. ते लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी गेल्या सात वर्षांपासून हा महोत्सव आयोजित केला जातो. अंबेजोगाईमध्येही रमाई जयंतीनिमित्त भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत प्राध्यापक डॉक्टर गंगाधर पानतावणे यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर कमलाकर कांबळे उपस्थित होते. भगवान बुद्धांनी सांगितलेली करुणा, मुदिता आणि मैत्री ही तत्व माणसाच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची आहेत. या तत्वांचा प्रचार आणि प्रसार व्हावा असं लडाखच्या महाबोधी इंटरनॅशनल मेडिटेशन सेंटरचे भिक्खू संघसेनानी यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित महाकरुणा दिन कार्यक्रमात ते काल बोलत होते. बौद्ध धम्माचा सांस्कृतिक वारसा जतन करून प्रगल्भ प्रगत भारत घडवूया असंही ते म्हणाले. लडाख आणि महाराष्ट्र या दोन प्रदेशातल्या युवकांची सांस्कृतिक आदानप्रदान करणारा सोहळा यावेळी संपन्न झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समिती, महाबोधी इंटरनॅशनल मेडिटेशन सेंटर आणि युवाज यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
युवकांच्या मनात प्रगतीची ठिणगी पेटवून आणि त्यांना उत्तम प्रशिक्षण देऊन उज्ज्वल भारताचं स्वप्न साकार करता येईल, असं मत Datta Meghe institute of medical सायन्सचे कुलपती डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा यांनी व्यक्त केलं. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा तेविसावा दीक्षांत समारंभ काल नाशिकमध्ये झाला, त्यावेळी ते बोलत होते. या समारंभात सोळा विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं देऊन गौरवण्यात आलं. तसंच अठ्ठावीस हजार तीनशे एक्कावन्न विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी कुलगुरू डॉक्टर दिलीप म्हैसकर यांनी विद्यापीठाचा अहवाल सादर केला. शिक्षणातून केवळ वैयक्तिक हित साध्य न करता त्याचा समाजातल्या वंचित वर्गासाठी फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करा, असं म्हैसकर म्हणाले. दृष्टीबाधितांच्या दुसऱ्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल भुवनेश्वर इथं झालेल्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर नऊ गडी राखून दणदणीत विजय मिळवला. न्यूझीलंडनं वीस षटकात सहा बाद एकशे छत्तीस धावा केल्या होत्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना भारतीय फलंदाज सुखराम माझी यानं छप्पन्न तर अजय कुमार रेड्डी यानं पंच्याहत्तर धावांची महत्त्वपूर्ण खेळी करून न्यूझीलंडला पराभूत केलं. दरम्यान अनंतापूर इथं वेस्ट इंडिजनं दक्षिण आफ्रिकेवर पासष्ट धावांनी विजय मिळवला. तसंच कर्नाटकातल्या अलूर इथं काल दोन सामने खेळले गेले. त्यात इंग्लंडनं नेपाळवर नव्वद धावांनी विजय मिळवला, तर पाकिस्ताननं बांगलादेशावर एकशे एक्कावन्न धावांनी विजय मिळवला. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण काही वेळापूर्वीच जाहीर झालं. मात्र बँकेनं जैसे थे स्थिती कायम ठेवली आहे. रिव्हर्स रेपो दर पाच पूर्णांक पंच्याहत्तर शतांश टक्क्यावर तर बँक दर सहा पूर्णांक पंच्याहत्तर शतांश टक्क्यांवर कायम ठेवण्यात आले आहेत. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी तालुक्यात पालीखानू इथं आज झालेल्या भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. जखमीला उपचारासाठी रत्नागिरी इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सर्व प्रवासी मुंबईतले असून ते झायलो गाडीतून मुंबईहून गोव्याकडे जात होते, तेव्हा झायलो गाडी झाडाला आदळल्यानं हा अपघात झाला. पाटणा इथं झालेल्या वरिष्ठ गटाच्या एक्क्याऐंशीव्या राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सौरभ वर्मानं पुरुष एकेरीतलं विजेतेपद पटकावलं. त्यानं लक्ष्य सेन याचा एकवीस तेरा, एकवीस बारा असा पराभव केला. त्यापूर्वी महिला एकेरीत ऋतुपर्णा दासनं रेश्मा कार्तिकचा एकवीस बारा, एकवीस चौदा असा पराभव करत महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलं. महिला दुहेरीत प्राजक्ता सावंत आणि अपर्णा बालन यांच्या जोडीनं शिखा गौतम आणि संयोगिता घोरपडे यांच्या जोडीचा एकवीस नऊ, एकवीस अकरा असा पराभव करून महिला दुहेरीचं विजेतेपद पटकावलं.
पुण्यातल्या बालेवाडी स्टेडियममध्ये बासष्टाव्या राष्ट्रीय शालेय ॲथलेटिक्स स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. बाळवलकर ट्रस्टचे अध्यक्ष अशोक जोशी यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. महाराष्ट्र राज्य जिल्हा क्रीडा परिषद आणि महाराष्ट्र ॲथलेटिक्स संघटनेनं या स्पर्धेचं आयोजन केलं असून त्यात देशभरातले आठशे खेळाडू सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत लांब उडी, उंच उडी, थाळीफेक, गोळाफेक, धावणे अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी स्पर्धेतल्या विजेत्या खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या स्पर्धेचा आज समारोप होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जागतिक आण्विक दहशतवाद विरोधी परिषदेला आज दिल्लीत प्रारंभ. दीडशे देशांच्या प्रतिनिधींचा सहभाग. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर. व्याजदरात कोणतेही बदल नाहीत. आगामी निवडणुकीत जनतेसमोर मोकळेपणे उभे राहणार, पंतप्रधानांचा विश्वास. पठाणकोट दहश दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझरला दहशतवादी घोषित करण्याच्या मागणीला चीनचा पुन्हा विरोध. न्यायालयाच्या अवमानाच्या आरोपावरून कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सी एस कर्णन यांना कारणे दाखवा नोटीस. न्यायिक आणि प्रशासकीय कामकाज करण्यासही मनाई. आपल्या सरकारला कोणताही धोका नसून हे सरकार कार्यकाळ पूर्ण करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. रत्नागिरीत मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात सात ठार एक जखमी. आणि एक्क्याऐंशीव्या राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सौरभ वर्माला पुरुष एकेरीचं विजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.